नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या शेतजमिनीशी निगडीत असलेला सर्वात महत्त्वाचा पुरावा असतो तो म्हणजे आपला सातबारा. आणि हा सातबारा आपण अगदी प्रत्येक ठिकाणी याची आपल्याला आवश्यकता असते. आणि आता आपण घरबसल्या काही मिनिटांमध्येच हा सातबारा कशा पद्धतीने आपल्या फोनवर पाहू शकतो आणि हा सातबारा आपल्याला जर प्रिंट करायचा असेल तर त्याची पी डी एफ कशा पद्धतीने आपण डाउनलोड करू शकतो अगदी काही मिनिटांमध्ये, हेच आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी गुगलवर जावे लागेल आणि या ठिकाणी टाईप करावं लागेल भूलेख. बघा, या ठिकाणी मी अशी टाईप केली भूलेख. तर भूलेख महाभूमी याची ऑफिशियल वेबसाईट आपल्याला या ठिकाणी ओपन झालेली दिसते. तर या वेबसाईटला आपण क्लिक केल्यानंतर आपण पुढच्या स्क्रीनवर या ठिकाणी जाऊ शकतो. तर बघा, अशा पद्धतीने ही जी साईट आहे ती ओपन होईल आणि ओपन झाल्यानंतर आपण इथे पाहू शकतो की सर्वप्रथम आपण पाहूया की सातबारा आपल्याला हा नुसता पाहायचा आहे, म्हणजे डाउनलोड वगैरे करायचं नाही आहे. तर कशा पद्धतीने आपण तो पाहू शकतो. तर बघा या ठिकाणी इथे बघा या ठिकाणी आपण पाहू शकतो विना स्वाक्षरित सातबारा आठ व मालमत्ता पत्रक पाहण्यासाठी विभाग निवडा. तर आपल्याला सर्वप्रथम काय करायचं, इथे विभाग निवडायचा आहे. तर या ठिकाणी अमरावती विभाग, छत्रपती संभाजीनगर, कोकण, नागपूर, नाशिक, पुणे. तर आपला जो विभाग आहे तो विभाग आपण या ठिकाणी निवडू शकतो. तर या ठिकाणी बघा, मी माझा विभाग निवडतो आणि गो या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आता क्लिक केल्यानंतर आपण समोर पेज आपलं रिडायरेक्ट होते आणि अशा पद्धतीने पेज ओपन होते. तर बघा, आता या ठिकाणी आहे छत्रपती संभाजीनगर विभाग. ओके, तर आपल्याला काय पाहायचं आहे, सातबारा आठ अ किंवा मालमत्ता पत्रक. तर आपण हे इथे या ठिकाणी असं क्लिक करू शकतो या सर्कलमध्ये. ओके, तर सर्वप्रथम आपल्याला आता जिल्हा निवडायचा आहे. आपला जिल्हा जो आहे तो आपण या ठिकाणी निवडू शकतो. त्यानंतर आपला तालुका निवडायचा आहे. ठीक आहे, तालुका निवडल्यानंतर आपलं गाव, आपण ज्या गावात राहतो, ज्या गावचा आपल्याला सातबारा पाहायचा आहे ते गाव आपल्याला या ठिकाणी विलेज निवडावं लागेल. तर या ठिकाणी मी माझं गाव निवडून घेतो. ओके, तर असं समोर आपण सर्व माहिती भरल्यानंतर आपल्याला शोधायचं आहे. तर कशा पद्धतीने शोधायचं, तर सर्वप्रथम आपण सर्वे नंबर म्हणजे गट नंबर इथं सिलेक्ट करून सुद्धा आपण पाहू शकतो. अक्षरी सर्वे नंबर, गट नंबर किंवा आपल्या नावावरून पहिलं नाव, मधील नाव, आडनावावरून सर्च करू शकतो किंवा संपूर्ण नाव टाकून सुद्धा आपण सर्च करू शकतो. तर आज या, या ठिकाणी मी आपला गट नंबर टाकून आपण सातबारा कशा पद्धतीने पाहायचा हे पाहणार आहोत. ठीक आहे, तर का मी माझा गट नंबर टाकलेला आहे आणि त्या त्यानंतर शोधा या ठिकाणी क्लिक करायचं. असं क्लिक केल्यानंतर सर्वे नंबर, गट नंबर निवडा परत येईल. तर ऑलरेडी या ठिकाणी खाली सर्कल येईल, त्या ठिकाणी क्लिक करायचं. आणि बघा या ठिकाणी भाषा आपली मराठी आलेली आहे किंवा आपल्याला अदर कुठल्या भाषेमध्ये घ्यायचा आहे तो पण आपण या ठिकाणी भाषा निवडू शकतो. तर या ठिकाणी आपल्याला आपला फोन नंबर टाकावा लागतो, तर आपण या ठिकाणी फोन नंबर टाकून घेऊया. आणि बघा या ठिकाणी खाली आहे बघा सातबारा पहा. ओके, या ठिकाणी बघा हे इथे आपण तो सातबारा पाहू शकतो. पहा म्हटल्यानंतर असं पेज समोर जाते आणि बघा अशा पद्धतीने पेज ओपन होतं. इथं आपला दिसतं जिल्हा दिसतो, तालुका, गावाचं नाव दिसतं, आपल्या भाषा दिसते. तर या ठिकाणी हा जो कॅप्चा आहे इथे बघा, हा जो कॅप्चा आहे तो कॅप्चा कॅप्चा आपल्याला इथे भरून घ्यायचा. ओके, तर मी हा कॅप्चा भरून घेतो. जसे लेटर्स आहेत या ठिकाणी त्याच पद्धतीने इथे आपल्याला भरून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर बघा व्हेरीफाय कॅप्चा टू व्ह्यू सातबारा इथे बघा, इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, अगदी व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. ओके, तर बघा अशा पद्धतीने हे पेज आपलं लोड होते आणि जी आपली सातबारा आहे ती सातबारा अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण माहिती आपल्या सातबारावरली आपण इथे पाहू शकतो. ओके, तर अशा पद्धतीने सातबारा कशा कशी पाहायची हे आपण पाहिलं. ओके, तर ही सातबारा आपण अशी पाहू शकतो. तर आता आपण समोर पाहूया की सातबारा डाउनलोड कशा पद्धतीने करायची. ओके, तर मी या ठिकाणी बॅक जातो, सोपं आहे. तर बघा आता मी बॅक आलेलो आहे, संपूर्ण पेज आपल्याला या ठिकाणी दिसते. बघा ही माहिती आपण वाचू शकतो. आता सातबारा आपल्याला डाउनलोड करायचा आहे. ओके, बाहेर जर आपण सेतू सुविधा केंद्र किंवा महाई सेवा केंद्रावर गेल्यानंतर आपल्याला सातबारा ही जवळजवळ चाळीस ते पन्नास रुपयापर्यंत प्रिंट आपल्याला भेटते. तर ही प्रिंट आपल्याला या ठिकाणी डाउनलोड करायची म्हटलं तर अगदी पंधरा रुपयामध्ये ही सातबारा आपण या ठिकाणी डाउनलोड करू शकतो. तर त्यासाठी आपल्याला कुठे जावे लागेल, तर या ठिकाणी बघा डिजिटल स्वाक्षरीत सातबारा इथे आपल्याला सर्वप्रथम जावे लागेल. ओके, तर या ठिकाणी क्लिक करावं लागेल.
मी या ठिकाणी क्लिक केलेलं आहे आणि पेज आपलं समोर जाते. ओके, तर बघा अशा पद्धतीने आपलं पेज ओपन होईल. इथं सर्वप्रथम आपल्याला एक नवीन युजर असेल तर आपल्याला एक अकाउंट बनवावं लागतं. तर अकाउंट कसं बनवावं लागतं बघा, इथे आहे बघा न्यू युजर रजिस्ट्रेशन. या ठिकाणी हे बघा, या ठिकाणी न्यू युजर रजिस्ट्रेशन आहे. आपण सर्वप्रथम एकदा जर अकाउंट आपण बनवून घेतलं तर आपल्याला दुसऱ्या वेळेस बनवायची गरज नाही. त्यानंतर आपण आपला I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन होऊ शकतो किंवा आपला मोबाईल नंबर टाकून ओ टी पी घेऊनसुद्धा आपण तिथे लॉग इन होऊ शकतो. तर या ठिकाणी मी न्यू युजर रजिस्ट्रेशनवर क्लिक करतो. एक अकाउंट आपल्याला सर्वप्रथम बनवावं लागेल. ओके, तर या ठिकाणी बघा अकाउंट आपल्याला बनवायचं आहे तर या ठिकाणी फर्स्ट नेम टाकावं लागेल, ओके, मिडल नेम टाकावं लागेल आणि लास्ट नेम टाकावं लागेल. जेंडर काय आहे, नॅशनॅलिटी, मोबाईल नंबर टाकावा लागेल. ओके, आपलं ऑक्युपेशन टाकावं लागेल, email I D, date of birth, ही सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी अचूक भरून घ्यायची आहे आणि त्यानंतर लॉग इन इन्फॉर्मेशन करायचं आहे, त्यानंतर लॉग इन I D आणि चेक अवेलेबिलिटी करायची. अशा पद्धतीने आपला या ठिकाणी युजर I D आणि पासवर्ड तयार होतो. ओके, आणि तयार झाल्यानंतर मग आपल्याला या ठिकाणी लॉग इनवर क्लिक करायचं. तर मी माझा इथे या ठिकाणी लॉग इन I D आणि पासवर्ड ऑलरेडी बनवलेला आहे. तर मी या ठिकाणी आपण डायरेक्ट लॉग इन होऊन पाहूया. मग या ठिकाणी दोन पद्धतीने लॉग इन आपल्याला होता येतं. हे रेग्युलर लॉग इन, आपला युजर I D password टाकून आपण लॉग इन होऊ शकतो हा कॅपचा या ठिकाणी भरून. ओके, आणि दुसरा आहे बघा या ठिकाणी क्लिक करावं लागेल O T P based log in. Okay, तर अशा पद्धतीने दोन पद्धतीने आपल्याला लॉग इन होता येतं. आणि इथे आपण थोडीशी ही माहिती वाचूया. ही इथे बघा नोट, रेग्युलर लॉग इन व O T P based log in याचे वॉलेट वेगवेगळे आहेत. ओके, जर हे हे अशा पद्धतीने वर आपण पाहिलं की लॉग इन ही आपल्याला दोन पद्धतीने होत आहेत. इथे रेग्युलर लॉग इन आणि O T P log in. तर या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे की रेग्युलर लॉग इन व O T P log in based log in याचे वॉलेट वेगवेगळे आहेत, त्यामुळे दोघांचे वॉलेट बॅलेन्स वेगवेगळे आहेत. एका लॉग इनमधील रक्कम दुसऱ्या लॉग इनमध्ये वापरता येणार नाही. म्हणजे आपण जर या ठिकाणी रेग्युलर लॉग इन म्हणजे आपला I D आणि पासवर्ड इथे एंटर करून जर लॉग इन झालो तर आपल्याला त्या ठिकाणी वेगळं बॅलन्स असतं. ते बॅलन्स आपण O T P based log in म्हणजे मोबाईल नंबर लॉग इन करून ओ टी पी टाकून जर आपण केलं तर त्या ठिकाणी ते होणार नाही. ओके, तर या ठिकाणी मी मोबाईल नंबर लॉग इन करून ओ टी पी टाकून लॉग इन होतो.
ओके, या ठिकाणी मी माझा मोबाईल नंबर एंटर केलेला आहे. त्यानंतर आपल्याला सेंड ओ टी पीला क्लिक करावं लागेल. तर बघा, अशा पद्धतीने सेंड ओ टी पी केल्यानंतर आपल्याला एक ओ टी पी येतो. तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि ओ टी पी व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय केल्यानंतर बघा अशा पद्धतीने आपल्याला स्क्रीन ओपन होते. तर डिजिटल स्वाक्षरी सातबारा या ठिकाणी आपल्याला दिसतो. ओके, तर ही माहिती आपण एकदा बघू शकतो. तर या ठिकाणी आपण आपला जिल्हा निवडूया. जिल्हा निवडल्यानंतर तालुका आणि तालुका निवडल्यानंतर आपलं गाव निवडूया. ठीक आहे, या ठिकाणी मी माझं गाव शोधून घेतो. तर अशा पद्धतीने अगदी सोपं आहे मित्रांनो. आपल्याला कधी कधी खूप आवश्यकता असते सातबाराची आणि त्यावेळेस आपल्याला खूप धावपळ होते. तर अशा वेळेला आपण ही सातबारा आपण अगदी काही मिनिटामध्येच शोधू शकतो. ओके, तर गाव निवडल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर इथे बघा अंकित सातबारा आणि अक्षरी सातबारा, कुठल्या पद्धतीने सातबारा आपल्याला पाहायचा आहे तर ते घ्यायचं. तर अंकित सातबारा आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे. तर आपल्याला या ठिकाणी आपला गट नंबर टाकायचा. ओके, सर्वे नंबर ऑब्लिक गट नंबर टाकायचा. खाली पण आपल्याला तेच करायचं आहे. या ठिकाणी या सर्कलला क्लिक करायचं आहे. ओके, क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी एक मेसेज शो होतो आपल्याला, this सातबारा is digitally signed on सोळा सात दोन हजार तेवीस. म्हणजे या ठिकाणी ही सातबारा आहे, ही सातबारा आपल्याला या ठिकाणी तयार झालेली यावेळेस या तारखेला. ओके, इथं आपण पाहू शकतो. याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर खाली इथे बघा आपल्याला आपलं बॅलन्स दिसतं, हे सोळा रुपये बॅलन्स आहे माझ्या अकाउंटमध्ये. तर आपल्याला ही सातबारा जर डाउनलोड करायचं असेल तर पंधरा रुपये चार्ज लागतो. ओके, इथे आहे बघा, इथे पाहू शकतो आपण, हे वाचू शकतो आपण हे या ठिकाणी. ओके, तर अशा पद्धतीने ही सातबारा आता मी या ठिकाणी डाउनलोड करून दाखवतो. ओके, तर डाउनलोड ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर काय म्हणतं ते, R S fifteen will be deducted from your available balance from सातबारा डाउनलोड. ओके, तर पंधरा रुपये या ठिकाणी आपले कटू शकतात या सातबारासाठी. तर मी या ठिकाणी ओके केलेलं आहे आणि आपली सातबारा बघा अशा पद्धतीने डाउनलोड झालेली आहे. ही सातबारा आपण पाहू शकतो. ओके, अगदी काही मिनिटांमध्येच ही सातबारा आपण डाउनलोड केलेली आहे. ही पी डी एफ आहे, ती पी डी एफ या ठिकाणी डाउनलोड झालेली आहे. आणि आता या पी डी एफची आपण प्रिंट काढून ज्या ठिकाणी आपल्याला काम आहे या सातबाऱ्याचं त्या ठिकाणी आपण ही देऊ शकतो. आणि सातबारा ही डिजिटल सातबारा असते.
या ठिकाणी बघा ही सातबारा आपली पी डी एफ स्वरूपामध्ये डाउनलोड झालेली आहे. या ठिकाणी ओपन करतो आणि आहे की नाही व्यवस्थित पाहून घेतो एकदा. ओके, तर बघा या ठिकाणी अशा पद्धतीने ही सातबारा डाउनलोड झालेली आहे आणि आपण खाली वाचू शकतो बघा, डिजिटल सिग्नल आहे, इथे हे मार्क असतं असं आपण पाहू शकतो. ओके, सर्व माहिती आपण या ठिकाणी पाहू शकतो. सातबारा नमुना नंबर आठ, गाव नमुना बारा. ओके, तर मित्रांनो अशा पद्धतीने खूप सोपे आहे सातबारा कशा पद्धतीने डाउनलोड करायची. ओके, तर या ठिकाणी बघा मी या पहिल्या पेजवर आलेलो आहे. इथे भरपूर माहिती आहे बघा. आपण या ठिकाणी पैसे या इथे कसे अपलोड करायचे तर बघा इथे रिचार्ज करू शकतो आपण. ओके, इथे सर्व माहिती आहे ती तुम्ही पाहू शकता. ओके, रिचार्जवर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी आपण जे अमाऊंट आपल्याला या ठिकाणी एंटर करायचे ते अमाऊंट एंटर करून अशा पद्धतीने आपण इथे बॅलन्स टाकून सातबारा हा डाउनलोड करू शकतो. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण सातबारा पाहायचा कसा आणि तो डाउनलोड कशा पद्धतीने करायचा हे पाहिलं. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.